नामदार हसन मुश्रीफ गटाचे आणि बिद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मनोज फराकटे यांचे समर्थक दत्तात्रय पाटील यांची कागल तालुक्यातील बोरवडेच्या उपसरपंचपदी निवड झाली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच जयश्री फराकटे होत्या. निवडीनंतर नूतन उपसरपंच दत्तात्रय पाटील यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समर्थकांनी जल्लोष केला. नामदार हसन मुश्रीफ गटाचे आणि बिद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मनोज फराकटे यांचे समर्थक दत्तात्रय पाटील यांची कागल तालुक्यातील बोरवडे गावच्या उपसरपंचपदी निवड झाली. विनोद वारके यांनी राजीनामा दिल्यानं उपसरपंच पद रिक्त झालं होतं. दरम्यान उपसरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत सभागृहात सभा घेण्यात आली. या सभेत दत्तात्रय पाटील यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर सरपंच जयश्री फराकटे आणि मावळते उपसरपंच विनोद वारके यांच्या हस्ते नूतन उपसरपंच पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना नूतन उपसरपंच दत्तात्रय पाटील यांनी मिळालेल्या संधीचं सोनं करेन, तसंच ग्रामस्थांना विविध शासकीय योजनांचा लाभ देणार असून पायाभूत सुविधांवर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडीनंतर समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी करत गुलालाच्या उधळणीत नूतन उपसरपंचांची मिरवणूक काढली. यावेळी रघुनाथ कुंभार, तानाजी साठे, राजेंद्र वारके, दत्तात्रय चव्हाण, मिलन फराकटे, स्वप्नील फराकटे, आनंदा फराकटे, ग्रामपंचायत अधिकारी दीपक भोई यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, माजी सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.